नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पावसाळा म्हटलं की भजीची आठवण ही सगळ्यांना होतेच, पण कांदा चिरा आणि मग भजी करा याचा खूप कंटाळा येतो. पण जर पनीर असेल घरात तर अगदी दहा मिनिटात आपण ही पनीरची पकोडे करू शकता. त्यासाठी मी इथं बेसन आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. बेसन अर्धी वाटी आणि तांदळाचं पीठ दोन चमचे घेतले. लाल तिखट, हळद, मीठ, त्याचबरोबर एक चमचा मी इथं पांढरं तीळ घेतले आणि अर्धा चमचा मी इथं ओवा हातावर असा घासून घेतलेला आहे. त्याचबरोबर थोडं थोडं करत तुम्ही इथं पाणी ओतायचे आणि घट्टसर बॅटर बनवायचं आहे. जास्त पातळ बॅटर काही बनवू नका. मीठ नेहमी असं बॅटरमध्ये शेवटी टाकत जा, म्हणजे बरोबर अचूक अंदाजा आपल्याला येतो. शेवटी मी कोथिंबीर टाकली. आता आपलं बॅटर पण रेडी आहे आणि तेलसुद्धा तापले. आता हे मी पनीरचे छोटे छोटे तुकडे केले. तुम्ही लांबट मोठ्या आकाराचे केले तरी काहीच हरकत नाही आहे. आणि मस्त संपूर्ण पनीरला त्या बॅटरनी कोट करायचं आणि एक एक पीस त्याच्यामध्ये टाकून तळून घ्यायचं आहे. आता तळताना पहिल्यांदा मीडियम ग्लॅ गॅस ठेवा आणि नंतर मोठा करा. असं केल्यानं काय होतं, जेव्हा आपण मोठा गॅस करतो तेव्हा शेवटी सगळं तेल, तो भजीचा कुठलाही प्रकार असू दे, तो तेल रिलीज करतो आणि त्यामुळं कमी तेल शोषलं जातं. किंवा अजून एक टीप देते, नेहमी तळणीच्या प्रकारात तुम्ही तळताना अगोदर लिंबू पिळत जा, म्हणजे पदार्थ कुठलाही तेल जास्त शोषत नाही. आता अशा प्रकारे मी पनीर पकोडेचे दोन घाणे करून झालेले करून घेते. पहा, आपले पनीर पकोडे एकदम रेडी आहे. पावसाळ्यात झटपट अशी बनणारी ही पनीर पकोड्याची रेसिपी कधीही तुम्ही ट्राय करू शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.